तर मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर, बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज 27 मार्च 2025 वार गुरुवार रोजी आपणास घेऊन आलो आहे नायगाव बैल बाजारमध्ये. नांदेड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध असलेला हा नायगावचा बाजार दर गुरुवारी भरतो. बघून घ्या मित्रांनो, या ठिकाणी अशा पद्धतीनं भरपूर प्रमाणात जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत हाऊसफुल झालेला आहे बाजार. या वर्षातला मराठी महिन्याप्रमाणे चालू वर्षातला शेवटचा बाजार येत्या 30 मार्च रोजी गुढीपाडव्यानिमित्त मराठी नवीन वर्षाला सुरुवात होईल व शेतकऱ्याच्या कामाची पुढच्या वर्षाची मुहूर्तमेढ रोवली जाईल. त्या अनुषंगानं या ठिकाणी कशा पद्धतीनं बाजार भरला आहे आणि आजचे बाजारचे लाईव्ह बाजार भाव काय आहेत, चला तर मित्रांनो जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा, कुठल्या आहेत जोड्या?
हे बेंद्रीचे आहेत.
हा?
बेंद्री, बेंद्री.
बेंद्रीचे.
हा.
बरं, हे दाताला कसे आहात?
दाताला निघते आले बघा साहेब.
निघते हात दाताला.
हा.
काय किंमत ठेवली याची?
त्याची 1.40.
1.40. द्यायचे केवढ्याला?
मागा की.
द्यायचं का, द्यायचं जमून आल्यावर काय तर कमी जास्त.
सांगून टाका, द्यायची फायनल किंमत.
20च्या वरून द्यायचं.
1,20,000, 1,20,000च्या पुढून द्यायचे.
हा, 20च्या वरून
हो.
दाताला निघते हात.
हो.
एक जांभळा, एक तांबडा आहे. कामाचे पक्के?
पक्के हो बाड्या.
बरं बरं, चला इकडे. या जोडीत काय सांगितलं मग?
द्यायचे 31.
31. द्यायचे केवढ्याला?
द्यायला द्यायचे बघा, 1.15च्या वरून द्यायचे काही.
1.15च्या पुढून द्यायचे. दाताला?
सहा सहा आहे.
सहा सहा दातात. कामाचे पक्के?
हा, पक्के.
हा?
पक्के.
नंबर एक आहेत बैल कामाला.
बरं बरं. मोठ्या मापात दिसाले ते, 4.5 4.75 फूट हाईटमध्ये बघून घ्या. 1,15,000ला फायनल देऊन टाकूत म्हणून म्हणाले. तर एकदम रास्त भाव सांगला जात आहे नायगाव बाजारमध्ये जनावरांचा आजच्या बाजारमध्ये. याचे काय सांगितले मग?
याची 1.10.
दाताला?
दाताला दोन दोन.
दोन दोन दात हात. 1,10,000 रुपये किंमत सांगायला. मामा, द्यायचेत केवढ्याला हे?
मागा.
याचं लाखाला.
लाख 1,02,000 द्यायचे बघा.
1 लाखापर्यंत द्यायचेत समजा. या इकडे समोर. हे कसे आहेत दाताला?
हे बघा, दोन दोन दात आहेत.
दोन दोन दात. काय किंमत ठेवली?
याची 70,000 ठेवली बघा.
70,000. द्यायचे केवढ्याला?
हो, 70ला द्यायचे आहे. 80 सांगायला.
80 सांगायला, 70ला द्यायचे.
हो.
कामाला पक्के?
कामाला पक्के आहेत.
आता हे तुमच्याकडे किती, चार पाच जोडे हातात?
हो.
ते होते पलीकडे?
ते नव्हतं.
बरं बरं. पाच जोड्यामध्ये सगळे कामाची खात्री?
हो.
माऱ्या, बशा, घुऱ्या, झुल्या, बारा बट्टा सगळा?
समधी गॅरंटी लिहून घ्या.
सगळी गॅरंटी देणार, कामाला लावून पैसे?
हो.
हा, खात्रीशीर. बघून घ्या मित्रांनो, यांच्या पकड पाच जोड्या हातात. बाळू व्यापारी हात बेंद्रीचे. हा.
बघून घ्या. मोबाईल नंबर सांगा.
घ्या, 9923.
9923.
271124.
99232711 चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर कमी रमी करून देणार?
24. हा, देणार कमी.
हा.
हो.
त्याला जे 12 महिने जनावर राहतात तुमच्याकडे?
हा, सालाचे.
आज किती, पाच सहा जोड्या?
हो, आठ जोडे आहेत, आठ.
आठ जोड्या आहेत हा? ठीक आहे. किती जोडी?
ये नायगावाडीची.
नायगाववाडी, इथं नायगावच्या बाजूला असलेल्या नायगाववाडीचे होतं.
बाजूला 4 किलोमीटर आहे. हा.
दाताला?
दाताला आलेत नेटकी.
नेटके आलेत. काय किंमत सांगायला?
1.35.
1,35,000 रुपये एकदम मापक किंमत सांगायले. कामाचे पक्के?
कामाला लावून पैसे द्या.
बरं, माऱ्या बशा घुऱ्या झुल्या बारा बटा.
घरून पैसे आणून घेतले तर.
बघून घ्या मित्रांनो, एकदम मापक किंमत सांगायलेत. पुट्ट्या गिट्ट्याला मजबूत आणि उंचीला समान असलेले जनावर हात, एक पिवळा एक तांबड्या कलरमध्ये हात. मामा, उमाट्या इळभर चालतात?
दिवसभर हाणून पैसे द्यायचे.
दाताला कशी म्हणला?
नेटके आले.
नेटके आलेले हात.
हा.
1,35,000 सांगायले. द्यायचे केवढ्याला मामा?
द्यायचे आले तर चॅनलच्या माध्यमातून 20ला द्यायचे.
1,20,000ला देऊन टाकू म्हणून म्हणाले. बघून घ्या मित्रांनो, मागून पडून जोड. मामा, मोबाईल नंबर सांगा.
73.
73.
78.
78.
95.
95.
52.
52.
64.
64. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार कमी रमी करून.
20ला.
हो, 20च्या आता कोणी आलं दुरून तर त्याला काही कमी करावं लागते लई दुरून गिरायकाला. हा दादा, हे कशा आहेत दाताला?
दाताला नेमकं आणल्या.
नेमकं आलेले आहेत. काय किंमत सांगितली?
62,000.
62. द्यायचीच केवढ्याला?
द्यायची देऊन टाकून देऊ दोन कमी 60 लाख.
58,000ला देऊत म्हणाले. 62,000 रुपये किंमत सांगायले. तर हरण्या मोऱ्या कलरमध्ये आहेत मित्रांनो, बघून घ्या. दाताला नेटके आलेले आहेत. दादा, ह्याची काय सांगितली किंमत?
याची 75.
75 सांगायचे. द्यायचे केवढ्याला?
70ला देऊन टाकून.
70ला देऊन टाकायचे. हे जांभळा एकल काय का?
हो.
याचे काय सांगितले?
याची 55.
55. दाताला कसं आहे?
दाताला 6.
सहा दात आहे. 55,000 रुपये एकाची सांगायले. तर कामाचा पक्का?
कामाचा पक्का, गॅरंटी समजा.
गॅरंटीचा आहे. हे द्यायचं केवढ्याला?
हे 52,000 पर्यंत देऊन टाकून.
52,000ला द्यायचे. हे दाताला कसे आहेत?
हे दाताला ते दोन आहे, ते चार आहे.
हे दोन आहे, हे चार आहे. बघून घ्या. हे 52,000ला द्यायचे म्हणाले. हे काळे भांडे?
हे काळे भांडे 1.5.
1,05,000. दाताला?
दाताला हे सहा, हे चार आहे.
सहा दात, चार दात, 1,05,000 रुपये किंमत सांगायले. नायगाव बाजारमधील सुप्रसिद्ध असलेले काळ्याच्या सरपंचाच्या दावणीस आहे मित्रांनो. आपण या ठिकाणी दाखवायचा भाव आणि फिक्स द्यायचा भाव या ठिकाणी फार माफक किमतीमध्ये दाखवला जाते. द्यायची केवढ्याला हे?
द्यायची
85ला फायनल द्यायचे म्हणतात मित्रांनो, बघून घ्या. एकदम रास्त भावात या दावणीला जनावरं मिळतात. हे काय सांगितली किंमत?
याची एक पाच.
1.5 सांगायला. दाताला?
दाताला हे चार आहे, ते सहा आहे.
चार आहे, सहा आहे. द्यायचे केवढ्याला?
हे 90ला देऊन टाकून घ्यायचं.
90ला देऊन टाकायचे. लाल कंधारमध्ये हात मित्रांनो, बघून घ्या. चार दात, सहा दात मध्ये. कामाचे पक्के?
कामाचे पक्के.
हो बाट्या.
बरं बरं. हे यायचे दाताला कशा ते?
हे इकलेले आता, इकलेले आता.
हे केवढ्याला दिली जोडी?
हे 95ला.
95ला देऊन टाकली. दाताला?
दाताला सहा सहा आता.
पलीकड.
पलीकडे.
हा, सांग मोबाईल नंबर सांग.
7823 892577.
7823. 8925.
77.
चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईकाला तर या चार पाच जोड्यामध्ये कमी रमी करून देणार.
कमी रमी होऊन जाईल.
हा.
या जोडीची काय सांगली किंमत?
ठीक नाही हो.
दादा, कुठलं होय गोरं? शेळगाव छत्री. दाताला?
कोपलेगाव.
दाताला?
दाताला आदत आहे.
दाताला अवदत आहे मित्रांनो, बघून घ्या. काय किंमत ठेवली याची?
किंमत याचे 85,000.
85,000 रुपये सांगायले. लाल कंधारमध्ये गोरा आहे अवदातमध्ये. जरा जास्त वाली किंमत.
नाही हो, वासरू घ्यायची का?
हा, वासरू आहे चांगलं, किंमत जरा जास्त वाली. कस देणार जमून?
जमून देऊत नाही.
सांगा की.
देऊ का मागल्या हिशोबाने देऊ.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
7875161615.
7875.
161615.
161615. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. ठीक. कुठला आहे?
ही आहे ताकबीड.
ताकबीडचा. दाताला?
दाताला आजच आहे.
अवदत. किती महिन्याचा आहे वासरू?
वासरू आहे 5-6 महिन्याचा आहे.
नाही हो, जर 12-14 महिन्याचं वासरू असेल.
नाही हो.
हा, काय किंमत सांगितली?
याचे 60,000.
60,000 सांगायला. द्यायचे केवढ्याला?
60,000 सांगायचे, फायनल 50,000 द्यायचे बघा.
फायनल 50ला देऊन टाकायचे. बघून घ्या, एकदम मजबूत असलेला गोर आहे लाल कंधारमध्ये. या जोडीत काय सांगितलं तुला?
याची 1.80 द्यायचं, फायनल 1.5 लाख.
1,80,000. 1.5 लाखाला देऊन टाकायचं म्हणा.
फायनल शेवट, एक रुपया कमी नाही.
1,80,000. दाताला कशा?
आदत आहे.
अवदत हात.
हां, तर पक्की लावून देऊ.
कामाचे पक्के? बरं, उभं राहून लावून देणार कामाला.
उभा राहून.
बरं बरं. बघून घ्या मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटी जोड आहे.
ते बी आवदत आहेत. त्याची 21.
यायचे जास्त व्हायले सांगायला.
21 सांगायचे, लाखाला द्यायचं.
हा, 1 लाखाला द्यायचे तरी लाख जास्त होतात.
हां,
ते ठीक आहे समजा या जोडीची किंमत, कारण चांगलं.
परत फायनल हे 95ला द्यायचं झालं यायचे फायनल.
95ला देऊन टाकायचे. चला हो. हे जोडी?
याची 21.
1,20,000 सांगायला. बघून घ्या मित्रांनो. द्यायचे कसे?
लाखाला फायनल द्यायचे.
1 लाखाला फायनल देऊन टाकायचं म्हणाले ते.
हां, 4-2 दाताला 4-2 आहे, ती आदत आहेत.
21. चार दात, दोन दात हात, ही आदतमध्ये हात.
ते ती एक पाळलं, ती आदत आहेत.
पलीकडं हे जांभळे, एक जांभळा आहे, एक तांबडा आहे मित्रांनो, बघून घ्या.
त्याची 31.
1,30,000 जोडीचे.
हो हो.
हे एकटा फोडून मागितला तर?
त्याची एकट्याचे 75 फायनल द्यायचं, 70, 5,000 उतरायचे.
हे एकटा सुद्धा देऊत म्हणाले. जांभळा टॉप क्वालिटीच आहे मित्रांनो, बघून घ्या.
सांगायची तिला लय नाही पण हां, फायनल द्यायचं दोन कमी 70ला.
75,000, 75 सांगायचे. द्यायचे केवढ्याला? केवढ? 68ला द्यायचा.
हो, चार आहे.
दाताला कसा आहे? चार दात आहे. बर बर.
ते चारच आहे.
हे दोन्ही चार चार दातात. मोबाईल नंबर सांगा.
1000 रुपये दिले.
हा बरं, तिकडे हे काय कार्यकर्ता. 8390083721. चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईकाला तर किमतीत कमी रमी करणार.
हो, देऊ. कमी जमी देऊ दा.
कुठली होय दावण हे?
ताकबीड.
ताकबीडचे. नाव सांगा दावणीत मालकाचं.
केशव आकाश वरवटे.
हे बघा, केशव वरवटेच्या दावणीचे.
हो. आकाश आकाश वरवटे.
हां, आकाश वरवटे यांच्या दावणीचे ताकबीडचे आहेत जनावर.
ताकबीड.
कुठली होय जोडी?
बेंद्री.
बेंद्रीचे होईत, बघून घ्या मित्रांनो. दाताला?
दाताला आधार.
शेवर जांभळे आहेत, अवदतमध्ये आहेत बेंद्रीचे. काय किंमत ठेवली दादा? किंमत 1,10,000 दाखवालेत किमतीला.
1.10.
कसं द्यायचे तर?
1.5ला द्यायचं.
1.5ला फायनल देऊन टाकूत म्हणून म्हणाले. बघून घ्या मित्रांनो. कामाला?
कामाला लावून देऊ.
कशा कशाला?
वखराला काय आलाय.
कोणत्याही कामाला लावून देऊत म्हणाले. दोन्ही जोडावर हात, अवदतमध्ये हात. सोडून दाखव रुपया.
सोडून दाखव.
तिकडेच घ्या हात सोडून. 4.5 4.75 फूट हाईटमध्ये समान उंचीला हात मित्रांनो, बघून घ्या. एकदम जबरदस्त जोड आहे अवदातमध्ये, देवणीमध्ये. शेवर जांभळे हात मित्रांनो, बघून घ्या. उभं कर भया. कामाला कोण्या कोण्या लावले?
वखराला लावल्या, कोळपाय लावल्या आपण आणि ती पण फिरली आपण.
हा, बर, अजून काही कमी होतील की गिरायक जवळ आल्यावर?
हा, काही होतील.
बरं बरं, मोबाईल नंबर सांगा.
8668.
8668.
35.
35.
9948.
9948. शिंग कधी केले द्यायचे?
शिंग करून ह्याचे एक दीड महिना झाला, ह्याचे एक 15-20 दिवस झाले.
झाले, सुकलेत शिंग आता.
हा, सुकले शिंग.
शिकले शिंग सुकलेत मित्रांनो. एकदम जबरदस्त क्वालिटी, जोडावर समान उंचीला हात आहे. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला कमी रमी करून देऊत म्हणून म्हणाले. जोडी आणखी त्याला बरोबर हाना इकडे जोडावर.
वाळकीची होय.
दाताला? अवदत हात. काय किंमत ठेवली? किंमत एकदा जास्त व्हायली दादा ह्याची एकदा. हा, कमी रमी करून देणार. अवदतमध्ये हात, जो मापाला उंचीला सारखे हात, बघून घ्या मित्रांनो. काळ्या पांढ्या कलरमध्ये हात. कामाला कोण्या कोण्या लावलेत? कोण्या कामाला चालतात? सोडून दाखवा बरं. कोणतं गाव म्हणलं? हा, पालखी कुठे येते?
वाळकी.
पलीकडे वडा मारतळ्या लोहा तालुक्यातले होते. बरं बरं, घेऊन या वापस.
वाळकीचे होतं, समान उंचीमध्ये हात मित्रांनो, 4.5 फूट हाईटला हात. काय होईल फायनल किंमत दादा याची?
देऊत काय आल्यावर.
काय 90च्या मधून होय ना?
फायनल होणार. 1 लाख.
हा, 1 लाख. अरे मोबाईल नंबर सांगा.
76 20 13 0 471.
76 20 13 0 471. थोडा उंचीत फरक आहे का दोघाच्या?
हो, आहे की 20 सेकंद आहे.
हां, बरं बरं, ठीक आहे. हां, कुठली होय जोडी? उभं राहिलेलं बरं. जोडी कुठली होय मग जांभळी? संगतीरचे होतं. थोडा उंचीला कमी जास्त आहे का? एक मोठा वाटायला जरा. हां हां, हे जे जांभळा चंद्र आहे मित्रांनो, बघून घ्या. आणि पलीकडला जांभळा आहे शरीराला. दादा काय ठेवली किंमत यायची? 1.60. जरा जास्त दाखवायला किंमत द्यायची कशी होतं?
देऊ काहीतरी कमी जास्त.
हाय काहीतरी म्हणजे सांगून टाका,
नाही ना, देऊ काहीतरी कमी जास्त करून
तसं नसते हो. सांगा किंमत सांगा की तुम्ही काय द्यायला कोण बळ न्यायला काय की?
50-55 रुपये देऊ.
बरं, कामाला
व्यवहाराला बसल्यावर काहीतरी कमी जास्त होते. आम्हाला नंबर 1.
कामाला कोणी लावा चांगल्या होते.
चालायला.
दाताला कशात?
दाताला 6-7.
6 दात हात दोन्ही बी. बरं, हे
हे आपले होते.
हां, दाताला कशात हे?
दाताला 4-4 हात दादा.
4 दात हात, लाल कंधारमध्ये हात मित्रांनो, एकदम जोडीवर सारखे हात.
लाल कंदारी.
काय किंमत ठेवली?
याचे 41.
1,40,000 सांगितले.
हो, देऊत काहीतरी व्यवहाराला कमी बस द्यायला ते.
द्यायचे कसे? नाही नाही, सांगा की. सांगितलं म्हणजे काय फरक बसणार हो.
30ला देऊ.
1.30ला देणार आज काहीतरी नाव ठेवा ना.
हो, 31ला देऊ.
तरी दुरून जर गिरायक आलं, जवळ आलं तर अजून जमून देणार असं.
अजून जमावून देणार.
हां ठीक आहे, बघून घ्या मित्रांनो. कामाला कोणा कोणा लावलेत मामा?
कामाला कालाई लावून देऊ दादा.
माऱ्या बशा घुऱ्या झुल्या बारा बट्टा सगळं खात्री.
काहीच नाही, काहीच नाही.
बरं बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
99 22 58 69 04.
99 22 58 69 04. शिंग कधी केली द्यायचे?
सिंह एक महिना झाला.
कामाला सगळ्या चालतात.
सगळे सगळे
बरं, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
जमून देऊ.
ठीक आहे. आता कुठली होय जोडी?
मिसरी पिंपळगाव.
मिस्त्री पिंपळगावच्या. दाताला
जुटले जुटले.
जुटले तर कधी जुटले ते? दिवाळीच्या वेळेस जुटले दाता. उठा की भया, एवढ्या उन्हात बसल्या, माहिती तर द्या. समान उंचीमध्ये हात मोठ्या मापामध्ये बघून घ्या मित्रांनो. 4.5 5 फूट हाईटमध्ये, 5 4.5च्या पुढे 5च्या वरी आहे हाईट, 5 फुटाच्या वरी हाईट, खुराला एकदम पक्के असलेले, कामाचे पक्के मामा.
हो हो, कामाचे पक्के.
इळभर दिवसभर कोण्या कामाला चालणार उमाट्या, हा जड कामाला सगळ्या चालणार.
नांगऱ्याला वखराला कला उभं
बर, माऱ्या बशा घुऱ्या झुल्या सगळं खात्रीशीर राहणार.
ते आपला आपला
हे बघून घ्या मित्रांनो, एका जोडावर समान ताकदीचे जनावर राहतं. काय किंमत ठेवली?
1-5.
1,05,000 रुपये मापक किंमत सांगायला मित्रांनो.
हो बाबा, 1-5 द्यायचे ते 5.
हां, 1.5ला नाही काय कमी होतील की?
हो, काय कमी होतील.
बरं बरं, मोबाईल नंबर सांगा.
93 73 55 15 73.
93 73 55 15 73. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करणार. सोडा बरं दाखवा.
हो, कमी जास्त.
घ्या इकडे रोडनं पुढे. बघून घ्या मित्रांनो, समान ताकदीला उंचीला असलेले जनावर हात. 1.5 किंमत सांगाले, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला जमून देऊत म्हणून म्हणाले. भया बघ, बघून घ्या मित्रांनो, मिसरी पिंपळगावचे होत. बांधा.